नमस्कार मित्रांनो, शरद पवार आणि नाना पटोलेंनी मिळून मामूंना मामा बनवलेलं आहे. उद्या म्हणजे चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. महाराष्ट्राचं मणिपूर करायचं असा काही राजकीय नेत्यांनी चंग बांधलेला आहे आणि त्यामुळे बदलापूरला जेव्हा ही दुर्दैवी घटना झाली, मॉन्टेसरीत जाणाऱ्या शिशुवर्गात जाणाऱ्या दोन मुलींशी लैंगिक दुर्व्यवहार करण्यात आला, त्याचं निमित्त करून ज्या प्रकारचं हिंसक आंदोलन बदलापूरमध्ये आखण्यात आलं, सुनियोजित पद्धतीने आखण्यात आलं आणि जेव्हा या आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करायला सुरुवात केली, कारण या आंदोलकांनी एका शाळेतल्या घटनेचा निषेध करता करता रेल्वे अडवून धरून लाखो प्रवाशांना वेठीस धरलं, अनेक गाड्या त्यामुळे रद्द कराव्या लागल्या. एवढंच नाही तर त्यांनी शहरात अनेक ठिकाणी नासधूस केली, गाड्या फोडल्या आणि त्यामुळे या घटनेविरुद्ध ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांच्याविरुद्ध कारवाई करणं अपेक्षितच होतं. आता हे लोक बदलापूरमधले होते का बाहेरचे होते याच्यावर राजकारण चालू आहे. दोन्ही बाजू समोर आहेत आणि म्हणून मी कुठली नेमकी भूमिका घेत नाहीये, कारण बाहेरनं बस भरून लोक आलेले अशी ही गोष्ट समोर आलेली आहे. आणि कारण एकूण तीनशे एक लोक आंदोलक तरी हिंसक कारवायांमध्ये गुंतले होते आणि सामनामध्ये बातमी आहे की पंचवीस लोक ज्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केलेत ते बदलापूरचेच रहिवासी आहेत आणि त्यामुळे बाहेरनं लोक आले या गोष्टीला काही अर्थ नाही. आणि म्हणून जोपर्यंत याच्यावर अधिकृत खुलासा होत नाही पोलिसांकडून, एफ आय आरचे डिटेल्स दिले जात नाहीत की हे लोक नेमके कुठून आलेले, मी भूमिका घेणार नाही. परंतु या भूमिक या गोष्टीचा राजकीय फायदा उचलण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. आज त्याच्यासाठी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदही घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी लोकसत्ता आणि एबीपी माझा म्हणजे उंदराला मांजर साक्ष अशा प्रकारे दोन माध्यमातले आकडेवारी वाचून दाखवली की बघा महाराष्ट्रात किती घटना घडत आहेत आणि हा महाराष्ट्र बंद हा केवळ बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी नाही आहे, तर महाराष्ट्रात कायद्याचं राज्य उरलेलं नाही आहे, महाराष्ट्रात मुलीबाळी सुरक्षित नाही आहेत. आणि मुख्य त्यांची जी पोटदुखी होती की लाडकी बहीण उपयोग काय, सुरक्षित बहीण करून दाखवा. म्हणजे एरवी जो खेळ हिंदुत्वाचा असतो, आमचं हिंदुत्व घंटा बडवणाऱ्यांचं हिंदुत्व नाही आहे, आमचं हिंदुत्व ताईचं हिंदुत्व आहे, गाईचं हिंदुत्व नाही आहे, आमचं हिंदुत्व गोमूत्रधारी हिंदुत्व नाही आहे, हे हे जी जी वक्तव्य केली जातात त्याच प्रकारचं वक्तव्य की महाराष्ट्रात लाडक्या बहिणी योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना राबवा आणि ही बहिणीला सुरक्षित करण्यासाठी महाविकास आघाडी बंद करणार आहे. आणि बंद करणारे म्हणजे विनंती करतोय आणि त्यांनी म्हणजे राज्य सरकारला विनंती केली की लोकल बंद करा, बस बंद करा. जसं काही राज्य सरकार असं उद्धव ठाकरेंच्या विनंतीवरून लोकल आणि बस बंदच करू शकतंय. सांगायचा मुद्दा हा की यातनं उद्धव ठाकरेंना पुढे करून महाविकास आघाडीला शक्ती प्रदर्शन करायचं होतं. उबाठा गटाला मुसलमानांचा जो दणदणीत पाठिंबा मिळतोय आणि मागे आपल्याला आठवत असेल रजा अकादमींनी ज्या प्रकारचं आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनात आंदोलकांकडनं हुतात्मा स्मारकाची नासधूस करण्यात आली होती, महिला पोलिसांवर हात टाकण्यात आला होता. अशा प्रकारचं आंदोलन करण्याची क्षमता मुंबईत पूर्वी शिवसेनेची होती, आता कदाचित अशा सगळ्या नवीन मित्रांच्या मदतीने आंदोलन फक्त उबाठा सेना करू शकेल असं कदाचित काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुतारी गटाला वाटलं असावं आणि त्यामुळे सगळ्यांनी मिळून बंदची हाक दिली. खरं तर यात बंद करण्यासारखं नेमकं काय कारण आहे मला कळत नाही, कारण जी दिरंगाई झाली ती स्थानिक पोलीस स्टेशन लेवलवर झाली, जिथे त्या अभागी मुलींचे कुटुंबीय जेव्हा तक्रार करायला गेले तेव्हा तिथे त्यांना काही तास तक्रार करायला मेडिकल एक्झामिनेशनसाठी, कारण हा विषय गुंतागुंतीचा आहे, नाजूक आहे. अशा प्रकारच्या घटना म्हणजे महाराष्ट्राला अनेक प्रकारच्या घटना, गुन्हे महाराष्ट्राने बघितलेले आहेत, पण अशा प्रकारच्या घटना या आणखीन खालच्या पातळीवरच्या आहेत आणि त्यामुळे ती जाणीवपूर्वक दिरंगाई केली होती का या प्रकरणाचं गांभीर्य न समजल्यामुळे ती दिरंगाई झाली हे अजून स्पष्ट नाहीये, पण दिरंगाई झाली हे खरं आहे. पण जेव्हा हे लक्षात आलं की असा प्रकार घडलेला आहे त्यानंतर राज्य सरकारने अतिशय त्वरेने पावलं उचलत गोष्टी केलेल्या आहेत. याच्यामध्ये एस आय टीची स्थापना केलेली आहे, महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या आय जी लेवलच्या लेवलच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, आरती सिंग यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक स्थापन केलेलं आहे. उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून याबाबत निवड केलेली आहे. त्याच्यावरही उबाठा सेनेने टीका करण्याचा प्रयत्न केला की उज्ज्वल निकम हे भाजपाचे प्रवक्ते, भाजपाचे लोकसभेचे आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांना कशाला तुम्ही सरकारी वकील करता, इथे कोणता माणूस कोणत्या पक्षाचा याच्यापेक्षा उज्ज्वल निकम यांना अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये सरकारी वकील म्हणून काम करण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांची निवड केली आणि तरी देखील त्याच्याकडे राजकीय चष्म्यातनं बघितलं जात असेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. याबाबत शाळेच्या व्यवस्थापनाविरुद्धही पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे राज्य सरकारने ज्या काही गोष्टी करायच्या त्या केलेल्या आहेत. त्याची तुलना बंगालमधल्या घटनांशी करणं हे अतिशय चूक आहे. याचं कारण म्हणजे बंगालमध्ये जी घटना झाली, कलकत्त्यात जी घटना झाली ती सरकारी रुग्णालयात, सरकारी हॉस्पिटलमध्ये झाली, शासकीय रुग्णालयात झाली. ही गुन्हा जिच्या विरुद्ध घडला ती देखील सरकारची कर्मचारी होती आणि नुसती कर्मचारी होती, डॉक्टर होती आणि छत्तीस तास ड्युटी केल्यानंतर हॉस्पिटलमध्येच तिच्या तिच्यावर बलात्कार, सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. गुन्हा करणाराही कलकत्ता पोलिसांमध्ये काम करणारा व्हॉलेंटियर म्हणून किंवा कदाचित स्वयंसेवक किंवा काही पार्ट टाईम म्हणून अशी व्यक्ती होती. गुन्हेगारांना पाठीशी घालणारेही सरकारी कर्मचारी जे आर जे आर जी कार हॉस्पिटलचे डीन होते ते याला पाठीशी घालत होते. आणि या सगळ्यामध्ये जे हाल त्या अभागी डॉक्टरच्या कुटुंबियांचे झाले, त्यांना मृतदेह बघून दिला नाही, एफ आय आर करायला त्यांनी तक्रार केली, आईवडिलांनी तक्रार केली तेव्हा गुन्ह्याची नोंद, हे जेव्हा गुन्हा झाला त्याच्यानंतर तीन तासांनी आईवडिलांना बघून दिलं आणि त्यांना जेव्हा संशय आला की हा बलात्कार असू शकतो तेव्हा गुन्ह्याची नोंद करायला पोलिसांनी सुरुवात केली. आणि हे सगळं हॉस्पिटलमध्ये सगळ्यांच्या समोर झालं असल्यामुळे जिथे अशा प्रकारचे गुन्हे झाल्यावर तपासणी करायला रुग्णांना आणलं जातं आणि त्यामुळे याची तुलना बंगालशी करण्याचा जो प्रयत्न आहे आणि याच सुप्रिया सुळे, याच उद्धव ठाकरे, याच नाना पटोलेंनी ममता बॅनर्जींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, त्या कशा संवेदनशील मनाच्या आहेत वगैरे. पण जेव्हा ममतांच्या राज्यात गुन्हा होतो तेव्हा वेगळी भूमिका आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गुन्हा होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा गुन्हा होतो. नुसतं एवढंच नाही तर मुंबई आणि महाराष्ट्रात अशा प्रकारचा बंद करून हिंसाचार घडवण्याचा प्लॅन आखला गेला असल्यास आश्चर्य वाटणार नाही. कारण याच्यापूर्वी म्हणजे खरं तर कुठलाही बंद करायला किंवा त्याचा विरोध करायला उच्च न्यायालयात जायची गरज नाही. याच्यापूर्वीच न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की राजकीय पक्ष महाराष्ट्र बंद, भारत बंद वगैरे करू शकत नाहीत. जर अशा प्रकारचा बंद राजकीय पक्षांनी केला आणि त्याच्यामुळे सार्वजनिक मालमत्तेचं आणि लोकांचं जे नुकसान होतं त्याची जबाबदारी राजकीय पक्षांवर टाकली जाते. अर्थात ही नुकसान भरपाई म्हणून त्यांच्याकडनं वसूल केली जाते, ती अतिशय किरकोळ रक्कम असते आणि त्यामुळे अजूनही राजकीय पक्ष की काय होत नाही रे, करूया बंद, काय झालं तर पन्नास लाख रुपये, एक कोटी रुपये दंड ठोठावतील, तोही आपण मग सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज करूया, काही होणार नाही. या भावनेतनं कदाचित अशा प्रकारचे बंद केले जातात, पाडले जातात. पण यापूर्वीच न्यायालयाने आपली भूमिका स्पष्ट केलेली, तरी देखील या बंदचं आवाहन करण्यात आलं. आणि नुसतं आवाहन करण्यात आलं नाही तर उद्धव ठाकरेंनी आज स दीर्घ पत्रकार परिषद घेऊन त्याच्यात भूमिका मांडली. म्हणजे मला हे कळत नाही, त्याच्यात ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या की इथल्या आंदोलकांना फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेणे, त्यांना दोरीने बांधून नेण्यात आलं. मग तुम्ही मुख्यमंत्री होतात तेव्हा अर्णब गोस्वामीला एक दहशतवादी असल्यासारख्या पद्धतीने अटक करून नेण्यात आलं. तुमचा लाडका अधिकारी वाजे त्याच्या घरी जाऊन, म्हणजे कोणाच्या अतिरेक्याच्या घरी हल्ला करतोय का अशा प्रकारे केलं होतं. ठीक आहे, अर्णब गोस्वामी तुमचा लाडका नसेल, पण तुमच्या लाडक्या एबीपी माझाच्या राहुल कुलकर्णींनाही अशाच प्रकारे अटक करून मुंबईला आणण्यात आलं होतं. बाकी मी आंदोलकांना कशा प्रकारे वागणूक दिली, शरद पवारांच्या घराबाहेर आंदोलन करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना कशा प्रकारची वागणूक दिली होती, तिथे पोलिसांनी काय केलं होतं, आणि महिलांच्या सुरक्षेची काळजी असणाऱ्या तुमच्या सरकारमध्ये नाईट लाईफ असो किंवा मग किराणा मालाच्या दुकानात दारूची विक्री असो, स्कॉचवरचा कर कमी, आयात शुल्क कमी करण्याचा निर्णय असो, ते दिशा सालियनच्या संशयित मृत्यूबाबत जे अनेकांना वाटतंय ती हत्या आहे, ती आत्महत्या नाहीये. इथे शाळेतल्या सी सी टी व्हीचा मुद्दा उचलला जातो, तिथे तो उच्चभ्रू समाजात सगळीकडे C C T V footage गायब होतो, सी सी टी व्ही बंद पडतात आणि त्यामुळे हे सगळं तुमच्या राज्यात होतं. आणि नेमकी अशी काय परिस्थिती बदललेली आहे तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात? कोविडचा काळ वगळता, कारण तेव्हा लॉकडाऊन होता, पण जेव्हा सगळं सुरळीत झालं होतं तेव्हा गुन्ह्यांचा रेट काय होता? शरद पवार मुख्यमंत्री असताना गुन्ह्यांचा रेट काय होता? पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना गुन्ह्यांचा क्राईम रेट काय होता? आणि असं काही खूप मोठं बदललं असेल तर मग तुम्हाला बंद करण्याचा खरं तर अधिकार नाहीच आहे, पण मग लोकांचा उद्रेक जस्टिफाय होऊ शकतो. पण महाविकास आघाडीला केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि ममता बॅनर्जींवरचं लक्ष दूर हटवण्यासाठी हा बंदचा घाट घालण्यात आला होता. पण तो बंदचा घाट घालतानाही त्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंच्या पाठीवर टाकून दिली. कारण महाराष्ट्राचं असं आहे की मुंबई बंद झाली तर महाराष्ट्र बंद झाल्याचा एक फील येतो. बाकी नाही तर शरद पवारांचे जे साडेतीन जिल्हे आहेत तिथे बंद झाला काय नाही झाला काय, त्यांनी महाराष्ट्र बंद झाल्यासारखं वाटत नाही. मुंबई बंद झाली, लोकल गाड्या बंद झाल्या, चाकरमान्यांचे हाल झाले, दुकानांच्या काचा फोडल्या, असं केलं की वाटतं की बघा काय आमची दहशत आहे, काय आमची ताकद आहे. आणि ती करण्याची ना काँग्रेसची क्षमता आहे ना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची क्षमता आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना पुढे करण्यात आलं. आणि जेव्हा न्यायालयात हे प्रकरण गेलं आणि न्यायालयाने आपली भूमिका स्पष्टपणे मांडली, त्यानंतर सरकारकडनं राजकीय पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना नोटीस दिल्या गेल्या की बघा उच्च न्यायालयाने सांगितलं की हा बंद करणं बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे जर काही झालं तर तुमची जबाबदारी आहे.
शरद पवारांना तो सुज्ञपणा आहे आणि त्यामुळे शरद पवारांनी या बंदतनं माघार घेतली. नाना पटोलेंनी पण काहीतरी स्टेटमेंट दिलं की आम्ही काळी फीत लावून, म्हणजे थोडक्यात काँग्रेसनी पण माघार घेतलेली आहे. आता जी मर्दुमकी दाखवायची जी गोष्ट आहे ती उद्धव ठाकरेंना करावी लागणार आहे, कारण बंद केला तरी प्रॉब्लेम आहे, कारण न्यायालय डोळ्या डोक्यावर आहे आणि जर बंद केला तर शिंदे सरकार कडक कारवाई करेल, याच्यात काही वाद नाही. बंद नाही केला तर मग मर्द म्हणून कसं बनवून घेणार, कारण यापूर्वीचे बंद ही न्यायालयाचा विरोध न जुमानता केले गेलेले होते. मग आता अचानक न्यायालयाची आठवण आली आणि जर न्यायालयाची आठवण यायचा विषय होता तर न्यायालयाने ही कायमची भूमिका मांडलेली की अशा प्रकारचे संप, हडताळ, मुंबई बंद, महाराष्ट्र बंद हे बेकायदेशीर आहेत. आणि त्यामुळे आता उद्या नेमकं काय करायचं, कोणत्या गोष्टी बंद करायच्या, नाही करायच्या, आणि बंद करायच्या तर आपल्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर पाठवून दुकानाच्या काचा फोडायला लावायच्या का, रेल्वे रोको करायला लावायचं का, आणि ते जर केलं तर त्याच्याविरुद्ध कारवाई झाली तर त्यांची जबाबदारी घ्यायची का, असे अनेक प्रश्न शिवसेना उबाठा गटासमोर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांच्याच जिल्ह्यात झालेल्या प्रकरणात गोवणं, आणि बघा हा लाडका भाऊ लाडका भाऊ म्हणून मुख्यमंत्री स्वतःचा प्रचार करतायत, पण त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यात महिला सुरक्षित नाही, हा नॅरेटिव्ह चालवणं, ही नॅरेटिव्हची लढाई, त्याच्यासाठीच तो बंद. पण उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याला टायर पंक्चर झालेला आहे. आता उद्या काय करणार, त्याच्यावर या घटनांचा राजकीय फायदा घेण्यात किती यश मिळणार ती गोष्ट अवलंबून आहे. पण आत्ता तरी असं वाटतंय की या बंदच्या राजकारणातून काँग्रेस आणि शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटांनी, पक्षांनी महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांना मामूंना मामा बनवलेला आहे. हा विषय आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.